गोष्ट जरा जुनी आहे, फार नाही, पण 2021च्या सप्टेंबरमधील. मी, कृष्णा आणि इंद्रजित नाशिक जिल्ह्यातील Malegaon जवळ असणाऱ्या गाळणा कंकराळा हे किल्ले करण्याचे नियोजित करून पहाटे निघालो. नाशिकहून गाळण्याला जायचे झाल्यास नाशिक, Malegaon, कुसुंबा रोड, गाळणा गाव असा 133 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. तसेच धुळ्याहून येण्याचे म्हटल्यास फक्त 33 किलोमीटर एवढेच अंतर ते काय गाळण्यापर्यंतचे भरते.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील तुम्हा सर्वांचं Traveller Prashant या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण जे काही नाशिकच्या उत्तरेला म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेला आणि अगदी नाशिक आणि धुळे जी काही सरहद्द आहे जिल्ह्यांची त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या गाळण्या टेकड्या आहेत तर त्या गाळण्या टेकड्यांमधील किल्ले गाळणा, कंकराळा आणि Malegaon चा जो भुईकोट आहे तर अशा किल्ल्यांच्या भटकंतीवरती निघालेलो आहोत. आणि आज आपण आपल्या मोटरसायकलला, आपल्या घोड्याला आज घरी ठेवलेलं आहे आणि आज आपली जी फोर व्हीलर आहे आपली स्कॉडा रॅपिड ती आपण आज काढली आहे. आणि तुम्हाला दिसत असेल आज कोण आहे आपल्यासोबत. ऑफकोर्स आपले कृष्ण आवड नेहमीप्रमाणे आहेतच, तिकडे मागे इंद्रजित बसलेला आहे. आणि आपण ही अशा पद्धतीची जी फेरी आहे आपली जी काय फिरस्ती आहे ती आज सुरू आहे. मस्त कंट्री रोड आहे जर बघायला गेलं तर, आणि मस्त की गाणे चालू आहेत ट्रॅव्हलिंगचे जे काही छान छान गाणे असतात आपले ते. आणि असा हा प्रवास आपला सुरू झालेला आहे. तर चला तर मग.
Malegaon टाकल्यानंतर जोरदार पावसाने आमचे स्वागत केले. किल्ल्याला जवळजवळ 3 भक्कम व एक पडकोटाची अशा 4 तटबंद्यांचा साज आहे. अगदी दुरूनच आपल्याला किल्ल्याची भक्कम तटबंदी व किल्ल्याचे अवशेष आकर्षित करतात. पण आम्ही गेलो त्यावेळी नेमका पाऊस जोरदार असल्यामुळे काहीच दिसलं नाही. गावात पोहोचलो तेव्हा गावचा आठवडी बाजार भरलेला दिसला. पावसामुळे बिचारे सर्वच स्वतःचा जीव वाचवत उभे होते. गडाच्या पायथ्याला गावात नाथपंथीयांचे भव्य देऊळ आहे. या मंदिराजवळच आम्ही आमची गाडी लावली व मंदिरात दर्शनासाठी गेलो. मंदिरात आपल्याला सर्व नवनाथांच्या मूर्ती पाहायला मिळतात. तसेच मंदिर परिसर देखील मोठं विलोभनीय आहे. आमचं नशीब बलवत्तर की पायथ्याला पोचल्या पोचल्या मस्त पाऊस उघडून सर्वकडे ऊन पसरलं. गडाच्या पायथ्यालाच आपल्याला गडाविषयीचे माहिती फलक पाहायला मिळतात. माहिती फलकावरील माहिती जाणून घेऊन आम्ही गडावर चढण्यास सुरुवात केली.
तर मित्रांनो, गाळणा चढायला सुरुवात केलेली आहे. थोड्या वेळ आधी तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असेल, प्रचंड पाऊस जो आहे तो भरून आलेला होता, पण नशीब की तो आता गेला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातमाळ डोंगर रांगेमधली स्पोर्ट रांग जी आहे, ज्याला की गाळणा टेकड्या असं म्हणतात, जी पुढे धुळे जिल्ह्यामध्ये जाते आणि त्यामध्येच पुढे मग लळिंग किंवा सोनगीर हे किल्ले पण येतात. तर त्यात हे पैकी हा गाळणा त्यावेळेला महत्त्वाचा म्हणजे सरकार होतं हे, म्हणजे एक आपण तालुक्याचं ठिकाण म्हणू शकतो. आणि पूर्वीपासूनच म्हणजे सगळ्यात आधी इकडे म्हणजे काय म्हणतात ना, राठोडवंशी बागुल यांची पण सत्ता होती आणि हा संपन्न प्रदेश होता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिक जिल्ह्यातील, म्हणजे नाशिक जिल्हा नाही म्हणणार मी, महाराष्ट्रात उत्तम अशी तटबंदी असणारा, उत्तम अशा वास्तू असणारा, उत्तम असे दरवाजांचे अवशेष असणारा जर कुठला किल्ला असेल तर गाळणा आहे. आणि म्हणजे असं दुरूनच तो भुरळ पाडतो. याच्यानंतर मग अंकाई टंकाई आहे, त्यावरही अवशेष खूप सुंदर आहे. आणि आपल्या जे काही आर्किओलॉजी डिपार्टमेंट आहे त्यांनी खूप सारा निधी म्हणजे महाराष्ट्र शासनाने दिला आणि त्यातून यांचं संवर्धन खूप छान झालं आहे. म्हणजे 2017पासून ते काम चाललं होतं ना, अगदी पुढचे 3 ते 4 वर्ष ते काम चाललं. तर आज आपण हे सगळे अवशेष बघणार आहोत. 4 दरवाजे आहेत, 4 चोर दरवाजे आहेत, असे सगळे अवशेष आहेत ते आज आपण बघणार आहोत. इतिहासाचा धांडोळा घेणार आहोत. चला तर मग.
पुढे 10 मिनिटातच आपण गडाच्या पहिल्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. परकोट ह्या नावाने हे प्रवेशद्वार ओळखले जाते. प्रवेशद्वाराच्या बाजूला पडक्या तटबंदीचे अवशेष दिसतात. या प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. गड चढताना पदोपदी आपल्याला आपण एखाद्या राजस्थानी किल्ल्यावर तर नाही ना जात आहोत असे वाटत राहते. एवढा देखणा हा किल्ला आहे. पहिल्या प्रवेशद्वारातून आत शिरल्या शिरल्या थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर आपण गडाच्या दुसऱ्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. ह्या प्रवेशद्वाराला लोखंडी दरवाजा ह्या नावाने ओळखले जाते. या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला असलेल्या भव्य बुरुजावर 2 शरभ शिल्प आहेत. तसेच कमानीवर फारसी शिलालेख आहे. कमानीच्या दोन्ही बाजूला कमळ पुष्प कोरलेली आहेत. प्रवेशद्वाराच्या आत गेल्यावर पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूने कमानीवर जाण्यासाठी जिना आहे. या दरवाजातून थोडे पुढे गेल्यावर 2 वाटा फुटतात. यातील पायऱ्यांची वाट तिसऱ्या दरवाजाकडे तर डाव्या बाजूची वाट दिंडी दरवाजाकडे जाते.
करतोय ना पूर्ण बाहेर काढून आतमधनं मग घेतोय, त्याला रिव्हील म्हणतात. तर मित्रांनो, आपण गडाच्या आता दुसऱ्या दरवाजापाशी आहोत आणि ह्या दरवाजाच्या वरती आपल्याला हा पूर्ण सज्जा दिसून येईल. म्हणजे ही जी मोकळी जागा आहे तर याला जे आहे ते सज्जा म्हटलं जायचं. आणि जे मगाशी तुम्ही बघितलं जो शॉट जिथून स्टार्ट झाला होता त्या म्हणजे जंग आहेत. म्हणजे काय व्हायचं की इथून धनुष्यबाण असेल किंवा ज्या बंदुका असतील त्या असतील, त्याच्याने इथून बरोबर जो आहे तो मारा केला जायचा शत्रू सैन्यावरती. आता जर आपण तुम्ही बघितलं पण असेल, खालचा जो पायरी मार्ग आहे तो अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला त्या जंग्यांमध्ये दिसत होता. म्हणजे हे संरक्षणात्मक दृष्टिकोनातून तटबंदीला ह्या जंग्या ज्या आहेत त्या केलेल्या असायच्या. आणि ह्या गडाची म्हणजे एक वैशिष्ट्य असं आहे या किल्ल्याचं की तटबंदी इतक्या सुरेख पद्धतीची आहे. म्हणजे जर आपण बघायला गेलो हा सज्जा आणि जर हा प्रॉपरली जर आपण ही जी तट जो आहे तो जर बघायला गेलो तर एक 10 फूटच्या वर याचं हे अंतर पूर्ण येईल. म्हणजे किती भक्कम आहे ही तटबंदी याचा एक लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर बघायला गेलो तर ह्या ज्या मधल्या सेक्शनमध्ये ज्या आहेत, इंद्रजितला मी दाखवायला सांगेल, ह्या ज्या मधल्या सेक्शनमध्ये आहेत तर ह्या चर्या असायच्या आणि ह्या चर्यांच्या मध्ये ह्या ज्या आतमध्ये जे आहेत ह्या जंग्या आणि ही पूर्ण चर्याची जो हा भाग आहे म्हणजे हा जो तटाचा भाग आहे हा आणि हा जो भाग आहे याला दोघांना मिळून जे आहे ते फांजी म्हटलं जायचं. म्हणजे तटावरती एक स्वतः वैयक्तिक तट, त्याच्यानंतर जर आहे त्या तटालाच आपण चर्या पण आपल्याला दिसून येतात. दुसरं म्हणजे जंग्या त्याच्यामध्ये केलेल्या दिसून येतात संरक्षणातून दृष्टिकोनातून, आणि हे सज्जे पण आपल्याला दिसून येतात. म्हणजे एका तटाशी जोडलेल्या ह्या चर्या, जंग्या, सज्जे आणि त्याच्यानंतर फांजी असे चार जे आहेत विविध भाग जे आहेत ते आपल्याला बघायला भेटतात. आणि खूपच हा किल्ला म्हणजे अगदी दूरवरूनच लक्ष वेधून घेतो आणि अतिशय सुंदर असा किल्ला आहे, कारण सगळ्या वास्तू तटासोबतच इतर वास्तूसुद्धा याच्यावरती शाबूत अशा आहेत. म्हणून हा खरंच खूप सुरेख आहे. म्हणजे हा नेहमी जे मनामध्ये एक भुरळ घालतो की अवशेषांच्या बाबतीत ज्यांना इच्छा असेल की आम्हाला अवशेषां असणारा किल्ला बघायचा तर त्यांनी गाळण्याला नक्की भेट दिली पाहिजे आणि त्यासोबत अंकाई टंकायला सुद्धा. तर आता बाकीचा गड आपण फिरणार आहोत, चला तर मग.
याच बाजूने दिंडी दरवाजाकडे गेल्यावर एका बुरुजाच्या भिंतीवर एक मोठा फारसी शिलालेख आहे. शिलालेख पाहून पुढे गेल्यावर छोटा दिंडी दरवाजा लागतो.
किती आहेत तुम्ही? तिकडे जायचंय ना आम्हाला. किती आहे?
या मेंढ्याच्या ह्याच्यात यायचं तुला पण चहा आयला.
येथून एक वाट खाली गावात उतरते, पण ही वाट गैरसोयीची आहे. परकोटात येण्यासाठी ह्या दरवाजाची निर्मिती करण्यात आली असावी.
दिंडी दरवाजातून आल्या पावली परत पायऱ्यांकडे यावे. थोडे चढून गेल्यावर आपण किल्ल्याच्या तिसऱ्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. याला कोतवाल पीर या नावाने ओळखले जाते. तिसऱ्या दरवाजातून आत शिरल्यावर पुढची वाट काटकोनात वळते. या ठिकाणी एका बाजूला कातळ भिंत तर दुसऱ्या बाजूला किल्ल्याची तटबंदी यामधील चिंचोळ्या भागातून आपण पुढे जातो. थोड्याच अंतरावर किल्ल्याचा चौथा दरवाजा लाखा दरवाजा लागतो. ह्या प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर 3 वाटा लागतात. समोर जाणारी पायऱ्यांची वाट ही किल्ल्याच्या माथ्यावर जाते. डावीकडे जाणारी वाट किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला असणाऱ्या 4 दरवाजापाशी जाते. आम्ही मात्र उजवीकडची वाट धरली. या ठिकाणी तटबंदीवर एक नक्षीदार कमान आहे. कमान ढासळलेली असून सुद्धा तिचे सौंदर्य आजही कमी झालेले नाही. तटबंदीवरून थोडं पुढे गेल्यावर आपण सज्जापाशी येऊन पोचतो. हाच तो सज्जा जो खालून आपले लक्ष वेधून घेत असतो. इथून किल्ल्याचे चारही दरवाजे आणि दूरवरचा प्रदेश दिसतो. इथून पुढे गेल्यावर उजवीकडच्या कातळात काही गुहा आपल्याला पाहायला मिळतात. ही कोरडी पडलेली पाण्याची टाकी आहेत. यापैकी शेवटच्या गुहेत पिंड, गणपती, हनुमान आणि काही मूर्ती आहेत. गुहेच्या वरच्या बाजूला कातळात करसासारखे काम केलेले आहे. या गुहा समोरील तटबंदीत एक फारसी शिलालेख व त्याच्या बाजूला 2 शरशिल्प देखील दिसतात. या फांजीवरून पुढे चालत गेल्यावर तुटलेला बुरुज आहे. या बुरुजाच्या तळात चोर दरवाजा आहे. बुरुज ढासळलेला असल्यामुळे व झाडी वाढलेली असल्यामुळे चोर दरवाजापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला बरेच प्रयत्न करावे लागले.
इंद्रजीत आणि कृष्णा आधी पुढे गेलाय, तो जो तटबंदीच्या आत चोर दरवाजा आहे तिकडे इंद्रजीत गेलाय. आता मी त्याच्या मागे चाललोय.
काय झालंय की झाडी खूप वाढली आहे आणि त्यामुळे
चाचणी आहे बरं का इथे, चाचणी.
आणि ढासळलं पण आहे इथं.
अतिशय खराब झालेलं पाणी.
हा चोर दरवाजा ओलांडल्यावर मात्र अतिशय सुरेख कातळात कोरलेले पाण्याचं टाकं दिसून आलं. हे सर्व पाहून चौथ्या दरवाजाजवळ यायचे व माथ्याकडची वाट धरायची. माथ्यावर पोहोचल्यावर समोर एक मोठे पाण्याचे टाके लागते व त्यामागे एक मशीद दिसते. मशिदीच्या आतील खांबांवर कुराणाच्या आयता कोरलेल्या आहेत. मशिदीवर दोन छोटे मिनार आहेत. मशिदीच्या बाजूचा जिना चढून गच्चीवर जाता येते. गच्चीवरून कंकराळा किल्ला, धुळ्याचा लळिंग, भामेर या किल्ल्यांचे दर्शन होते. मशिदीच्या मागच्या बाजूस रंगमहाल आहे. ह्या महालाच्या समोर कारंजांसाठी बनवलेला नक्षीदार हौद आहे. रंगमहालाच्या बाजूला कातळात कोरलेले भव्य टाके आहे. या टाक्याच्या मागे भव्य कमानी बांधलेल्या आहेत. हे सर्व पाहून पुन्हा मशिदीपाशी यावे. मशिदीसमोर एक भव्य कोठार आहे. हे धान्याचेच कोठार असावे.
आपण आता गाळण्याचा इतिहास पाहूयात. गडावरील गुहा आणि टाक्यांची रचना पाहता हा किल्ला नक्कीच सातवाहन कालखंडात बांधला गेला असावा. पण याचा लिखित इतिहास आपल्याला 13व्या शतकापासून पुढेच सापडतो. इसवी सनाच्या 14व्या शतकात गाळणा, अंतूर यासारख्या किल्ला असलेल्या ठिकाणी हिंदू राजांचा उदय झाला. बहामनी साम्राज्याला हे छोटे राज्य जिंकता आले नाही. त्यानंतर निजामशाहींनाही हे राज्य जिंकता आले नाही. कालांतराने गाळण्याच्या प्रमुखाने निजामशहाचे मांडलिकत्व पत्करले. 15व्या शतकाच्या उत्तरार्धात काही काळ हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. इसवी सन 1480 साली औरंगाबादचे सरदार मलिक उजी व मलिक अशरफ यांनी गाळणा किल्ला जिंकला. मलिक उजीच्या हत्येनंतर तेथील शिबंदीने निजामशाहीचे वर्चस्व जुगारले. इसवी सन 1530 मध्ये बुऱ्हाण निजामशहाने गाळणा किल्ला जिंकला. 17व्या शतकाच्या पूर्वार्धात मुघल सम्राट शहाजहान आणि विजापूरचा आदिलशहा यांनी निजामशाही नष्ट करण्यासाठी संयुक्त मोहीम काढली. त्यावेळी निजामशाहीचे सरदार असलेले शहाजीराजे यांनी निजामशाही वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. गाळण्याचा किल्लेदार मोहम्मद खान याला हा किल्ला शहाजी महाराजांना द्यायचा होता, पण शेवटी किल्लेदार मुघलांच्या आमिषाला बळी पडला व गाळणा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर चालू असलेल्या मुघल मराठा संग्रामात हा किल्ला कधी मराठ्यांच्या ताब्यात तर कधी मुघलांच्या ताब्यात असे अनेकदा घडले. शेवटी औरंगजेबाने किल्ल्यावर स्वारी केली व एक वर्षाच्या प्रदीर्घ वेळानंतर इसवी सन 1705 साली हा किल्ला मोगलांनी जिंकला. नंतरच्या काळात हा किल्ला होळकरांच्या ताब्यात होता. इसवी सन 1804 साली कर्नल वॉलेसने गाळणा किल्ला जिंकला. याचसोबत जेम्स वॉलेस या इंग्रज अधिकाऱ्याने इसवी सन 1804 साली गाळणा किल्ल्याचे काढलेले एक चित्रसुद्धा आपल्याला पाहायला मिळते, ज्यात गडाखालील गाळणा गावाला सुद्धा आपल्याला तटबंदी केलेली दिसून येते. अजून एक गोष्ट म्हणजे काही कारणास्तव आमच्याकडून गडावरील चार दरवाजा हा भाग दाखवायचा राहिला, त्याबद्दल क्षमस्व. पण पुन्हा कधी ना कधी आम्ही तो तुम्हाला दाखवूच. गडावर आजपर्यंत 32 ते 33 देवनागरी व फारसीतील शिलालेख सापडले आहेत.
धान्य कोठार पाहून गडमाथ्यावर यावे. माथ्यावर काही कबरी आहेत. तसेच २ वाड्यांचे अवशेष सुद्धा आहेत. कबरींपैकी एक कबर पश्चातापामुळे आत्महत्या केलेल्या इंग्रजाची सुद्धा आहे. शेवटी निरोप घेताना मी एवढंच म्हणेल की नक्की आपण पण ऐतिहासिक अवशेषांनी संपन्न अशा गाळणा किल्ल्याला एकदा तरी जरूर भेट द्यावी. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचसोबत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला देखील विसरू नका. तर मी तुमचा निरोप घेतो. काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा आणि जवळच असणाऱ्या अशाच एखाद्या ऐतिहासिक वारशाची सुद्धा. धन्यवाद.